मित्रांनो नमस्कार. आज आपण घडाची फवारणी चालू केली आहे. हे बघा, म्हणजे घडावर जे डॉट्स वगैरे पडतात किंवा मग जे आता नवीन घड निघाल्याच्यानंतर त्याच्याजवळ आता हे बघा, हे जे लहान लहान आहेत केळ हे खालच्या साईडचे किंवा मग हे जे फुलं आहेत ह्याच्या साईडला पाठीमागं एक चिकट आता असं एक स्त्राव म्हणजे असं लिक्विड तयार होतं ह्याच्याकडनं. मग ते चिकट लिक्विड जे आहे ते खाण्यासाठी म्हणून चिरटं, माश्या, मुंग्या अशा भरपूर याच्यावरती येतात. मग त्याच्यामुळं ते आणि ते त्याच्यावरच बसून मग त्याला डास पण म्हणजे काय आपलं डंक मारतात त्याच्यावर, मग त्याच्यामुळं काळा काळे डॉट्स तयार होतात. आता हे बघा, आता ह्याच्यातून तुम्हाला नॉर्मल दिसत असेल, एक मिनिट. हे जे एकदम जरा ब्लॅक ब्लॅक डॉट्स दिसायलेत का बघा, हे असे जर म्हणजे जास्त झाले तर म्हणजे केळाची क्वालिटी खराब होते, दुसरा काय <clears throat> problem नाही त्याच्यात. आणि आता पंक्चर झाल्यासारखं होणारच ना, त्याच्यामुळे पण म्हणजे केळ व्यवस्थित वाढण्याच्या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येते फ्रूट केअरला. तर आपण याच्यामध्ये फवारणीसाठी आपण इमिडाक्लोराईड प्रति लिटर पाण्याला 1 ग्रॅम आणि एक बुरशीनाशक, बुरशीनाशकामध्ये तुम्ही नेटिओ, साप किंवा अजून इतरही आहेत ज्या त्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने आहेत, त्यापैकी तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आणि त्याला फवारणी कशी करायची आहे, पूर्ण घड चारी म्हणजे पूर्णच घड वल्ला झाला पाहिजे. आता हे दाखवतो मी तुम्हाला. आता हे बघा, याच्या खालून वरून पूर्ण घडावरून पाणी येऊ द्यायचं. हे दोन फवारलेत आपण. हा बघा, हे बघा. आणि याच्या फण्या ठेवते वेळेस त्या झाडाची जेवढी कुवत आहे तेवढ्याच फण्या ठेवायच्या. सहसा 7-8 7-8 फण्या ठेवा. जर 28-30चा जर खालचा बुंदा असेल तर 7-8 फण्या आरामात आणि छान मोठ्या होतात. आणि समजा जास्त ठेवल्या तर काय होतं, ते खालचे केळ एकदम लहान होतात, पोचण्यामध्ये प्रॉब्लेम होते. त्याच्यामुळं फण्या थोड्या कमीच ठेवायच्या. आता हे बघा किती मस्त घड झालेलं आहे. हे थोडं जरा अगोदर निसवलेलं असेल. कोणत्या झाडाचं थोडं मोठं जरी बुंदा असला तर मग एखादी फणी जास्त ठेवली तरी चालते. आता बघा हे बघा, हे आत्ताच निघालेलं आहे. मग हे बघा, ह्या गुच्छामध्ये ना सगळं एकदम चिकट चिकट स्त्राव असते, म्हणजे एकदम असं चिकट लिक्विड टाईप पांढरं. आणि त्याला खायलाच मग ते मुंग्या डास याच्यामध्ये बसतात. आणि दुसरी गोष्ट, हे जे आपण केळीमध्ये स्वच्छता पण ठेवायला पाहिजे, त्याच्यामुळं पण याच्यामध्ये डासाचं प्रमाण वाढते. आणि मग चिरटं तर पंक्चर करणारच याला, पुन्हा मग व्यापारी व्यवस्थित घेत नाहीत, आपल्याला ते भावामध्ये प्रॉब्लेम येते.
आता याच्यामध्ये नवजलचे पण असे भरपूर प्रकार आहेत बरं का. एक नवजल असं आहे की हे इकडून इकडं वर घातली की पूर्ण त्याला राऊंड आहे, अख्ख्या घडामध्ये त्याच्यानं हे जाते, म्हणजे औषध जाते. आपल्याकडे काही ते नाही, म्हणून हे आपण आपल्या आपल्या ह्याच्यावर चालू आहे. आणि जर 8-15 दिवसाला एक फवारणी करायची, म्हणजे महिन्यामध्ये 3 बी केल्या तरी चालतील. आणि घडाला फुगायला कमीत कमी 3 महिने तर लागतात, म्हणजे 3 महिन्याच्या पुढं काही जात नाही, पण 3 महिने आपल्याला हे सांभाळायलाच पाहिजे. म्हणजे शेवटी शेवटी एवढी फवारणीची गरज नाही, सुरुवातीला नंतर फवारणी भरपूर करावी लागते, कारण सुरू टायमिंगलाच जास्त निसवण झालेली असते. मग प्रत्येक झाडावर ते चिकट पदार्थ राहते, त्याच्या फुलामध्ये वगैरे ते भुंगे ते लई येते. आता ज्यांच्याकडे केळी आहे त्यांना सगळा अनुभव असतोच. आणि थोडं काहीतरी तोंडाला बी लावत जावं, कारण हे घडं उंच असल्यामुळे हे तोंडावर जे यायची जास्त शक्यता असते वाऱ्यानं, ते डोळ्यामध्ये जाऊन जळजळ होते. ठीक आहे मित्रांनो, जर घडाची काळजी घ्यायची झाली तर हे असं मी सांगितल्यासारखं करा, नक्कीच रिझल्ट येईल. धन्यवाद.